शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ताकदीने लढणार, माजी आमदार जयंत पाटील यांची ग्वाही. शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांचा वाढदिवस धेरंड पेझारीत धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. यावेळी जयंत पाटील यांनी सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना सत्काराने आपण भारावून गेलो असल्याचे म्हटले आहे. नव्याने प्रकल्प येऊ घातले असताना एकाही शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. धेरंड शहापूर विभागातील शेतकऱ्यांच्या न्याय आणि हक्कासाठी आपण एक ग्रामस्थ म्हणून तुमच्या कायम पाठीशी उभे असल्याचे जयंत पाटील म्हणाले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया पाटील आणि अन्य शेकाप पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
आणि विशेषतः या- या खारेपाटामध्ये ज्या पद्धतीचं काम आहे ते काम खारेपाटल्या जनता कधीच विसरली नाही. आज मला या गावातल्या तरुणांचा जास्त अभिमान वाटतो. थोडेसे मतभेद आहेत, व्यक्तिगत मत मत मतभेद शेवटी पक्षावर जातात, इकडे तिकडे लोक जातात, परंतु आज गावकीनी मला संपूर्ण गावकीनी या ठिकाणी बोलवले याचा मला अभिमान वाटतो. आज घरामध्ये माझ्या भरपूर पाहुणे आलेले आहेत. उद्याच्या वाढदिवसानिमित्त राज्य पातळीवरचे संपूर्ण नेते मंडळी येत आहेत. सकाळी साडेआठ वाजता पेझारीला शरद पवार साहेब पोचत आहेत आणि त्यामुळे ए, मला व्यस्त वेळ असतानाही केवळ गावकीच्या आणि तरुणांच्या, धेरंडगावच्या तरुणांच्या आग्रहास्तव मी या ठिकाणी आलो. मी एकदम तृप्त झालेलो आहे. उद्याच्या बाकीच्या सत्कारापेक्षा आज गावाचा सत्कार मला मोलाचा वाटतो आहे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.